रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला आपल्या हिंदू धर्मातील पवित्र सण अक्षय तृतीया या सणाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर हा सण म्हणजे आपल्या 3.5 मुहूर्तापैकी अतिशय महत्त्वाचा हा दिवस मानला जातो. या दिवशी कुठल्याही प्रकारचा मुहूर्त बघायची गरज लागत नाही आहे. त्याच्यामुळे आपण या दिवशी आपण अनेक प्रकारचे शुभ कार्य करतो. पण हा सण मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की हा सण किती उत्साहाने आपण साजरा केला पाहिजे, कारण की आपली तरुण पिढी आपले संस्कार, सभ्यता, संस्कृती, सण यांच्यापासून दूर जात आहे. तर त्यांच्यासाठी आपण जुन्या पिढीने हे सण उत्साहाने साजरं करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण हे सण कसे अतिशय आनंदाने साजरे करावेत याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर या दिवशी आपण काय काय करायचं आणि कशी पूजा करायची आणि याचं महत्त्व काय हेही सांगते. तर अक्षय तृतीया हा दिवस म्हणजे या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुरामांचा जन्मदिवस आहे. तसेच माता अन्नपूर्णा यांचाही जन्मदिवस आहे. या दिवशी नरनारायणाची पूजा केली जाते, हयग्रीव यांची पूजा केली जाते. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या आपल्या श्रद्धेनुसार तुम्हाला जसं जमेल तसे तुम्ही आपल्या देवतांची पूजा करा. या दिवशी विशेष म्हणजे या दिवशी पिंडतर्पण केलं जातं. आपले जुने काही पूर्वज आहेत त्यांच्या नावाने आपण या दिवशी दानधर्म करून त्यांची पूजा करून त्यांना एक नैवेद्य देऊन त्यांनाही शांत करण्याचा आपला हा या दिवशीचा विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हा सण साजरा करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा जप करायचा. या दिवशी जो काही आपण जप करतो त्या जपाला या एक खूप महत्त्व आहे, कारण की जप केल्याने म्हणतात ना, या दिवशी जे काही आपण करतो ते अक्षय आहे, हे टिकून राहतं. आणि जर आपण हा जप केला आपल्या आवडत्या देवतेचा किंवा आपल्या श्रद्धेनुसार तुम्ही ज्या काही देवाची पूजा करता त्यांचा तुम्ही या दिवशी खूप जप करा, कारण की या दिवशी केलेला जप हा अतिशय दीर्घकाल चिरकाल टिकून राहतो असंही मानलं जातं. तर तुम्ही अशा प्रकारे हा सण साजरा करा. या दिवशी आपण एक मातीचा घडा आणायचा, त्या घड्यामध्ये पाणी भरून त्याच्यात अक्षता टाकून हळदी कुंकू लावून फुलं वाहून आपल्या पूर्वजांच्या नावाने हा घडा पूर्णपणे सजवून त्याला आपण पूजा करायची आहे त्या दिवशी. आणि आपण त्याच्यामध्ये त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तसेच हा दिवस अतिशय शुभ असल्या कारणाने तुम्ही या दिवशी आपले कुठलेही शुभ कार्य करू शकता. जसं तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करता त्यालाही या दिवशी खूप महत्त्व आहे. आणि आपण तुम्ही काही नवीन वस्तू खरेदी करा, सोने चांदी खरेदी करतं, कोणी घर खरेदी करतं, नवीन घरामध्ये कोणी प्रवेश करतं, गृहप्रवेश करतं. तर अशा प्रकारे तुम्ही हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करा. तसेच सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आणि आपल्या अक्षय तृतीया हा सण अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की हा 3.5 मुहूर्तापैकी असल्यामुळे या दिवशी तुम्ही मुहूर्त न बघता आपले जे काही शुभ कार्य आहे ते या दिवशी अवश्य करा. आणि त्याच्यामुळे एक तुम्हाला उत्साह निर्माण होईल की आपण हे ज्या दिवशी आपण हा जे काही आपलं शुभ कार्य केले हे अक्षय चिरकाल टिकून राहील, हे आपल्या मनामध्ये एक आनंद निर्माण राहील आणि हा आनंद टिकून राहण्यासाठी आपण हा सण साजरा करा अशी मी तुम्हाला विनंती करते आणि हा माझा छोटासा व्हिडिओ संपवते. तर तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.